हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Bhartis New Creativity मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, मी आज तुम्हाला गुढीची साडी बनवून दाखवणार आहे. बघा किती सुंदर दिसते ही आपली साडी. हे बघा, गुढीसाठी लागणारी साडी ती 1.25 मीटर, 1.5 मीटर, 2 मीटरमध्ये, 2 मीटरमध्ये एकदम छान अशी बनते. बघा कशी करायची मी तुम्हाला पेपरवरती दाखवते. तर पेपराचा मध्यभाग करून घ्यायचा आहे आपल्याला. जसं मी तिरकस केलं आहे तसं तिरकस अशी रेष मारून मग ते एवढा आपण भाग कट करून घेणार. त्याच पद्धतीने साडीवरती सुद्धा आपल्याला अशीच कटिंग करायची आहे. 2 मीटरमध्ये खूप छान अशी साडी बनते आपली, कारण तिला जॉईंट द्यावा नाही लागत. बघा, आता हाच पेपर आपण फिरवून इथं जॉईंट करून परत त्याला दाबटीप अशी टाकून घेणार. त्याच पद्धतीने साडीवर सुद्धा करायचं आहे आपल्याला. हे जे साडीचा कपडा घेतलेला आहे ना मी, हा एक साईडला छोटा काठ आहे आणि एक साईडला मोठा काठ आहे. तर ते काठ आपल्याला काढून घ्यायचे आहेत पूर्णपणे, कारण आपण छोटाच काठ वापरणार आहे. हा बघा, मी काठ कापून घेतले आहेत आणि साडीचा जो कपडा आहे तो मी अंथरून घेतलेला आहे. आणि याचा मध्यभाग करून घ्यायचा आपल्याला एक साईडला आणि एक साईडला पूर्ण कपडा घ्यायचा आहे. अशी तिरकस अशी रेषा आखून घ्यायची आहे बरोबर, आणि तेवढा आपण कट करून जॉईन करून घेणार आहे. जसं मी तुम्हाला पेपरावरती दाखवलं तसंच सेम पद्धत जॉईन करून त्याच्यावरती दाब टीपसुद्धा टाकून घ्यायची आहे. आणि त्याच पद्धतीने जो मी तुम्हाला छोटा काठ दाखवला ना, तो छोटा काठ आपण कापून घ्यायचा आहे आणि तोच जॉईन करून घ्यायचा आहे. आणि त्यालासुद्धा आपल्याला दाबटीप टाकायची आहे. खूप छान अशी साडी बनते ही आपलीवाली गुढीची साडी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. उद्या गुढीपाडवा आहे आणि मी आज व्हिडिओ अपलोड करते. बघा, दाखवल्याप्रमाणे असा हा कपडा आपण जॉईन करून दाबटीप टाकून घ्यायची आहे आणि काठसुद्धा जॉईन करून दाबटीप टाकून घ्यायची आहे. हा छोटा काठ दाखवते मी तुम्हाला, पण दुसरा आहे ना मोठा, तो मी तुम्हाला जॉईन करून दाखवणार आहे पूर्णपणे. आणि हा जो मोठा काठ दाखवला होता ना, त्याच्यातून आपल्याला 13 इंच आणि 5 इंच रुंदी, 13 इंच लांबी एवढा कपडा घ्यायचा आहे. आणि हे लटकन करण्यासाठी हा डबल फोल्ड करून घेतला आहे मी आणि ते कापून घ्यायचं आहे आपल्याला लटकन करायला आणि आकार देऊन द्यायचा आहे. बघा, मी आकार दिलेला कपडा दाखवते तुम्हाला. हे बघा, जिथं आकार दिला आहे ना तिथं आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. मी हा तुम्हाला साडीचा जो कपडा कापला आपण तो जॉईन करून दाखवते आणि त्यालाच काठसुद्धा जॉईन कसं करायचं ते दाखवते तुम्हाला आता. त्या पद्धतीने तुम्ही करा. काठ कापताना थोडासा कपडा उरू द्यायचा, नाहीतर एकदम काठाला लावून कपडा कापू नका तुम्ही. हे बघा, मी लटकनला सुद्धा शिलाई करून घेतली आणि त्याला पलटून घ्यायचं आहे आपल्याला. हा बघा, लटकन कसं बनवायचं ते दाखवते मी तुम्हाला. शिलाई करून घेतली आणि पलटवून घ्यायचं आहे. हे जी दोरी घेतली मी ते 38 इंचाची घ्यायची आहे. आपल्याला काठीला बांधायला लागेल ना, त्याच्यामुळे. बघा मी दोघं लटकन तयार करून घेतले. त्या कपड्याला उलटा करून आपल्याला शिलाई करून घ्यायची एक साईडला आणि वरच्या बाजूलासुद्धा ती दोरी टाकून एक शिलाई करून आपल्याला ही टोपी पलटवून घ्यायची आहे. बघा मी पलटवून दाखवली तुम्हाला. या पद्धतीने करा, खूप छान साडी बनेल. हे बघा दापटीप वगैरे दाखवते तुम्हाला. आणि पुढचा जो भाग आहे ना त्याला आपण गोट वाळून घ्यायचा आहे डबल फोल्ड करून. आणि वरती जर पाहिजे ना तुम्हाला तर 8-8 इंचाच्या एवढी मार्किंग करून घ्यायची आहे, नाहीतर तुम्ही अंदाजेसुद्धा करू शकता. बघा मी अंदाजे करून दाखवते. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही 8-8 इंचाची अशी वरच्या साईडला मार्किंग करून घ्यायची, जो आपला सरळ भाग आहे तिथे. आणि या अशा प्लेटी उचलून उचलून आपल्याला ठेवायच्या आहेत. एक एक प्लेट व्यवस्थित उचलायची आहे आणि ठेवायची आहे. खूप सुंदर दिसते ही साडी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. प्लेटी कशा बनताय बघा. थोडा मोठा काठ असतो ना तर अजून खूप सुंदर दिसते, आणि ही पण खूप सुंदर वाटते ही साडी बघा. माझी शिवलेली साडी तुम्हाला आवडली तर नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा पूर्णपणे करून घेते मी. हे पूर्ण प्लेटी झाल्या का मग आपण वरती असा हात ठेवून द्यायचा आणि थोडा थोडासा एक एक इंच अशा प्लेटी सरकवून घ्यायच्या आहेत. बघा या अशा मस्त अशा प्लेटी यायला पाहिजे आपल्याला. हा जो माझ्याकडचा भाग आहे ना तिथं तुम्ही एक एक टाकासुद्धा देऊ शकता. बघा पूर्ण रेडी करून घेतलं आहे मी आता. आणि जो वरचा भाग आहे ती वरची प्लेट कशी ठेवायची ते तुम्हाला दाखवते. कारण आपण ही ज्या जशा प्लेटी ठेवल्या तशी जर ती ठेवली तर कपडा कमी होईल वरती आणि चांगला दिसणार नाही, म्हणून अशा पद्धतीने ती प्लेट उचलून मस्त करून घ्यायची. आणि आतला तिचा जो उरलेला कपडा असतो ना त्याला आतमध्ये दुमडून द्यायचा, म्हणजे फोल्ड करून द्यायचा त्याला तिथे. बघा असं करून घ्यायचं आहे. जर व्हिडिओ व्यवस्थित दिसत नसेल तर तुम्ही झूम करा आणि बघा. आणि अशा वरच्या बाजूला एक शिलाई टाकून घ्यायची. आणि जी आपण टोपी रेडी केली की नाही मग ती टोपी आपण त्याच्यात टाकणार आहे. बघा एक एक इंच एवढा आपल्याला गॅप सोडायचा आहे आणि प्लेटी अशा सरकवून घ्यायच्या आहेत. मग ती एकदम अशी सुंदर दिसते साडी. बघा भरपूर प्रकारच्या साड्या आहेत गुढीसाठी बनवायला. बघा ही टोपी रेडी केली ना आपण, आता ही वरच्या जेव्हा आपण शिलाई मारू ना तेव्हा टाकून घ्यायची, पण मी तुम्हाला न शिलाई मारताच टाकून दाखवते. तरीसुद्धा किती सुंदर दिसते बघा आपली साडी. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा. हे बघा टोपी घातल्यावरती एवढी सुंदर दिसेल आपली साडी. आणि ही दोरी पण आहे. बघा मी तुम्हाला आता शिलाई मारून दाखवते.
वरच्या बाजूला बघा मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि हा जो कपडा आहे तो सुद्धा मध्ये फोल्ड करून मी तिथं एक शिलाई करून घेणार आहे. बघा ही टोपी टाकून वरच्या बाजूला शिलाई करून घेतली. Thank you.